Antarvali सराटीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचल्यानंतर गावातल्या चिमुकल्यांनी औक्षण केलंय. त्यानंतर गावातल्या महिला असतील, तरुणी असतील, सर्वांनी औक्षण केलेली ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. पश्चिम महाराष्ट्राचा दौरा संपलाय आणि पश्चिम महाराष्ट्राचा दौरा संपल्यानंतर संघर्ष योद्धे Manoj Jarange patil Nashik वरून थेट Antarvali सराटीमध्ये पोहोचले आणि दादांची तब्येत बिघडलेली असताना सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातून गरजवंत मराठा आपल्या या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी येणार आहे आणि आपल्या म्हणजे लढ्यात आता पुढचं पाऊल टाकलं जाणार आहे. अर्थातच जे काही आपल्या सर्वांना इलेक्शन लढवायचं का नाही ह्याही गोष्टीवरती चर्चा 29 तारखेला होणार आहे. 20 तारखेपर्यंत अनेकांचे बायोडाटे मागितलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. आणि डॉक्टरांनी दादांना सांगितलं होतं ॲडमिट व्हायला, पण डॉक्टर दादा ॲडमिट न होता Antarvali सराटीमध्ये पोहोचलेले आहेत. Antarvali सराटीमध्ये आल्यानंतर अनेकांनी दादांचं औक्षण केलं. ही औक्षण केलेली सर्व दृश्य आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. आताचा अपडेट आपल्यापर्यंत देतोय आणि प्रत्येक घडामोडी, प्रत्येक मुवमेंट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपला मित्र उदय भिसे Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.
तिथे नेऊन ठेवून दे.
गौरी.